हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजूबाबा आवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हातकणंगले काँग्रेस पार्टी, अनुसूचित जाती जमाती काँग्रेस आघाडी, काँग्रेस ओबीसी आघाडी हातकणंगले आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार, यशवंत सरपंच पुरस्कार, उत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्कार, राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार अशा पुरस्काराने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पत्रकारितेमध्ये शिवसिद्ध न्यूज संपादक, बी न्यूज प्रतिनिधी अनिल उपाध्ये, रमजान कराडे, इंद्रजित शिंदे, पवन मोहिते, रणजित कालेकर, राजेश सातपुते, अरविंद सुतार, संतोष सावंत, प्रकाश चौगुले, नथुराम डवरी, मधुकर किरुळकर, रामचंद्र चौगुले यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी हातकणंगले तालुक्यातील मानगाव आणि कागल तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुकला जिल्हास्तरीय यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर कबनूर ग्रामपंचायतला तालुकास्तरीय यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रशांत डोईफोडे शिरोळ, भीमराव टोनपे, प्रतिभा गुरव, प्रशांत डवंग, रमेश सुतार, शिवदास भनगे, सचिन मोरे, सविता पालकर, श्यामलाल चौरे, मंगल चौरे, प्रणाली पाटील, नामदेव कुंटरे, शुभांगी कारवेकर, अशोक तोडकर यांना शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर आदर्श ग्रामसेवक म्हणून बाळू कांबळे, अनुपमा शिदनाळे, मंगल कुंभार, विद्या जाधव यांच्यासह अन्य ग्रामसेवकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हे सर्व पुरस्कार पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री जाधव यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार विजेत्या मोठ्या ग्रामपंचायतींना 15 लाख रुपये आणि छोट्या ग्रामपंचायतांना 10 लाख रुपयांचा निधी देण्यात येईल. छत्रपती शाहू महाराजांचे कार्य संपूर्ण जगाला प्रेरणादायी आहे आणि अशा या राज्याच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेने मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या नेतृत्वाखाली अनेक नवनवीन योजना अंमलात आणण्याचा निर्णय घेतला आहे.
त्यासाठी लागणारा निधी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर नाविन्यपूर्ण उपक्रमांनाही वार्षिक योजनेतून निधी देण्यात येईल. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी प्रास्ताविक केले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, मानगाव सरपंच राजू मगदूम, ग्रामसेविका विद्या जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कुमार माने, अरुण जाधव, संभाजी पवार, शिल्पा पाटील, सचिन सांगावकर, अतुल आकुर्डे, डॉक्टर राजेश गायकवाड, डॉक्टर प्रमोद बाबर, मीना शेंडकर, वैजनाथ कराड, माधुरी परीट, हातकणंगले गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, ए. एस. कटारे, प्रमोद पाटील यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, विविध ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.